नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक 18 डिसेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेट दर आहे 1,32,500, 22 कॅरेट दर आहे 1,21,900, तर 1 किलो चांदीचा दर आहे 2,02,000.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या किचनमधला अविभाज्य घटक असणारा HP चहा, जसा हवा तसा चहा.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, खन्नेट्टी धरणावर केबल चोरी करताना दोन चोर रंगेहात पकडले. शेतकरी व ग्रामस्थांच्या धाडशी कारवाईत 1 ते 1.5 लाखांची केबल हस्तगत. वारंवारच्या चोरीमुळे संतप्त शेतकऱ्यांचा पुढाकार, एक चोर पसार. चंदगड तालुक्यातील 55 गावांचा दशकापासूनचा हेरे सरंजाम प्रश्न अखेर सुटला. हिवाळी अधिवेशनात आमदार शिवाजीराव पाटील यांच्या प्रभावी मांडणीला यश. शेतकरी व महसूल कर्मचाऱ्यांना दिलासा, प्रशासकीय कामकाज होणार गतिमान. न्यू इंग्लिश स्कूल मुगळी येथे 1971 भारत पाक युद्ध विजय दिन साजरा. गावातील वीर जवानांच्या योगदानातून विद्यार्थ्यांना देशभक्तीची प्रेरणा. वीर जवानांच्या घरी भेट देत विद्यार्थ्यांनी व्यक्त केली कृतज्ञता. बेळगाव येथील सुवर्ण विधानसौधमध्ये विद्यार्थ्यांनी पाहिले विधानसभेचे कामकाज. लोकशाही प्रक्रियेचा प्रत्यक्ष अनुभव घेत विद्यार्थ्यांची संसदीय कार्यपद्धतीशी ओळख. हलकर्णी भाग ज्युनियर कॉलेजच्या 11वीच्या विद्यार्थ्यांचा शैक्षणिक अभ्यास दौरा. ढोलगरवाडीमध्ये मतदार राजा जागा हो पथनाट्यातून मतदान जनजागृती. न्यू इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांचा ग्रामीण शैलीतील प्रभावी लोकशाही संदेश. We lead अभियानांतर्गत लोकसहभागातून गाव विकास व जबाबदार मतदानावर भर. चंदगड तालुक्यातील बसर्गे येथे विद्यार्थ्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर. केली हॉस्पिटल बेळगावीतर्फे HB sugar तपासणीसह औषधोपचार. गंभीर आजारग्रस्त विद्यार्थ्यांची केली हॉस्पिटलमध्ये मोफत उपचारासाठी नोंदणी. पार्वती हायस्कूल औरनाळमध्ये वार्षिक क्रीडा महोत्सव उत्साहात. खेळातून व्यक्तिमत्व विकास व उज्ज्वल करिअरची दिशा मिळते, प्राध्यापक चिदानंद कानडे यांचे प्रतिपादन. विविध क्रीडा स्पर्धांमधून विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.